शरण्यम फाउंडेशन तर्फे महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहित करण्यासाठी कला वाणिज्य कॉलेज या ठिकाणी पानाफुलांची रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष जयंतदादा चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला विपुल शेटे आणि अथर्व भोसले यांनी काम पाहिलं. यावेळी बोलताना विपुल शेटे यांनी ही कॉम्पिटिशन खूप टफ होती आणि एका महिलेने महिलेला प्रोत्साहित करणे हे खूप महत्त्वाचे असल्याने शरण्यम फाउंडेशनला त्यांनी अशा कार्यक्रमासाठी धन्यवाद दिले आहेत. या कार्यक्रमासाठी संस्थापिका सौ सुजाता घोरपडे आणि सौ नंदा इंगवले यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण थोड्याच दिवसात शाहू कला मंदिर येथे होणार असल्याचे संस्थापिका यांनी सांगितले.
आपण ज्या आज रांगोळी कॉम्पिटिशन घेतल्या होत्या त्याला आपल्याला खूप छान जज म्हणून विपुल शेटे आणि अथर्व भोसले म्हणून दोघं जण आपल्याला आलेले होते. हे दोघं पण आर्टिस्ट आहेत, तर ते बोल.
नमस्कार, मी विपुल शेटे. मी इथलाच साताराचाच प्रॉपर. मला सकाळी ह्यांनी बोलवलं आज जज करण्यासाठी इकडे. मला वाटलं एक नॉर्मल त्या पाना फुलांची रांगोळी म्हणजे काय, जस्ट मी तरी जेवढं केलं आहे आजपर्यंत पाना फुलांचे, की सप्तपदीला आपण जे टाकतो किंवा एक छोटंसं असं फूल बनवलं किंवा त्यामध्ये डिझाईन केलं. मला एक्सपेक्टेड नव्हतं की सातारच्या माझ्या माई बहिणी की ह्या एवढं सुंदर असं एखादा विषय निवडतील, थीमप्रमाणे एखादा करतील. की आता मी एक बघितली एक राधाकृष्णाची, म्हणजे पाना फुलांमधून राधाकृष्ण साकारणं, एका पानावरती राधाकृष्ण काढणं हे जितकं अवघड आहे, त्याच्या दुपटी तिपटीनं अवघड एका रांगोळीमध्ये ते साकारणं आहे. आणि खूप सुंदर वाटलं, खूप छान, म्हणजे टफ टू टफ कॉम्पिटिशन यांनी दिलेलं आहे. शरण्य म्हणजे आधार, निवारा म्हणतात.
त्याप्रमाणे ह्या सगळ्या सपोर्ट करतायत. एक महिला एका महिलेला सपोर्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या ह्याच्यात, तेव्हाच एक सक्षम महिला उभी राहू शकते असं मला वाटतं. आणि खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर सगळ्यांनी रांगोळ्या काढल्या. या स्पर्धा म्हणलं की तिथं हारजीत येते. आर्टिस्ट म्हणलं की एक पेशन्स हा हवाच की बाबा 100मधून 100 कॉम्पिटिशन द्या तुम्ही, त्यातला एकदाच कधीतरी नंबर येईल तुमचा आणि ती हार पचवायला आली पाहिजे. इथे आलो मी आत्ता, मी ज्या प्रकारे जज केलं, प्रत्येक रांगोळीचं एक स्वच्छता ही एक खूप महत्त्वाची आहे की बाबा तुम्ही रांगोळी काढताय पण त्याच्या साईडला किती काय काय स्वच्छता ठेवताय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्या बेसिसवरती मी आता ते मार्क दिलेत. पाना फुलांचा हा आपला विषय होता. पाना फुलांपासून म्हणजे एक छोटी छोटी पानं, इथं काही लोकांनी आयुर्वेदिक पानं बाबा म्हणजे छोटे छोटे आपल्याला एक्सपेक्टेड नव्हते अशा अशा गोष्टी पण, म्हणजे आपण जे जेवणात टाकतो कढीपत्ता वगैरे ह्या गोष्टींचाही त्यामध्ये वापर केला. नुकतेच गणपती येऊन गेले, त्याचं जे निर्माल्य असतं त्याचाही वापर केलेला आहे. म्हणजे खूप विचार करून आणि खूप त्याचा अभ्यास करून लोकांनी आज इथे त्या रांगोळ्या केलेल्या आहेत. त्याप्रमाणेच मी ते मार्क देतो आहे. एक जे हे म्हणतात ॲक्युरसी जे म्हणतात, एक त्या फुलांची रांगोळी आपण अशी फुलं टाकली तर त्याची ॲक्युरसी दिसत नाही की लाईन टू लाईन वगैरे, पण काही काहींनी तो अभ्यास केला की त्याचे छोटे छोटे तुकडे केलेत एकदम आणि एकदम छोटे छोटे म्हणजे जसं मिक्सरमध्ये बारीक करून म्हणू शकतो आपण, त्याप्रमाणे त्यांनी ते वेल एक्झिक्युशन म्हणू शकतो आपण त्याचं, ते खूप सुंदर केलेलं आहे. खूप सारी फुलं त्यामध्ये वापरलेली आहेत. ठीक आहे.
मी सविता संतोष बर्गे. नंदाताई आणि सुजाताताईंनी शरण्यम फाउंडेशनची जी स्थापना केली त्यामुळे आमच्यासारख्या घरात बसलेल्या महिलांना एन्जॉयही मिळायला लागला आणि काही शिकण्याचंही म्हणजे कौशल्य मिळायला लागलं. आज रांगोळी कॉम्पिटिशनला सुरुवात झालेली आहे. या शरण्यम फाउंडेशनला सर्व महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि माझ्यासारख्या ज्या सैनिक पत्नीही सामील झालेल्या आहेत, ज्या फौजमध्ये वेलफेअर वगैरे करतात, तर त्या गावाकडे आल्यापासून ह्या सगळ्या लाईफ मिस करत होत्या, तर त्यांनाही आज खूप आनंद आणि एन्जॉय केला. बस, धन्यवाद.
शरण्यम फाउंडेशनतर्फे सुजाताताई आणि नंदाताईंनी खूप मोठी महिलांसाठी उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि आत्ताच रांगोळी स्पर्धा झाली आणि त्यात मी पण भाग घेतला होता. त्यामुळे सगळ्या बायकांना प्रोत्साहन मिळतं आहे की त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आहे. त्यामुळे thank you आणि असेच कार्यक्रम करत राहा.
नमस्कार, मी अभिनेत्री आणि कला दिग्दर्शक सोनाली घाडगे. शरण्यम फाउंडेशनची आज कॉम्पिटिशन होती, रांगोळी कॉम्पिटिशन. फुलांनी आणि पानांनी रांगोळी काढायची होती. तसं तर मी स्केच आर्टिस्ट आहे, पण आज मी पहिल्यांदा रांगोळी ट्राय केली आणि मला खूप भारी वाटलं. या स्पर्धेला बराच चांगला रिस्पॉन्स आला आणि वाटलं नव्हतं की बायका एवढ्या छान रांगोळी काढतील, पण एखाद्या एक्सपर्टसारख्या रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि शरण्यम फाउंडेशनच्या ज्या सदस्य आहेत सगळ्या त्या खूप छान आहेत आणि मला खूप छान वाटलं या फाउंडेशनमध्ये पार्टिसिपेट करून रांगोळी कॉम्पिटिशनमध्ये. याच्या पुढेही कुठल्या कार्यक्रम वगैरे असतील फाउंडेशनचे तर मी नक्की पार्टिसिपेट करेन. Thank you.
माझं नाव स्नेहा जयंत बाळटक्के आणि या शरण्यम फाउंडेशनतर्फे मी इथं रांगोळी स्पर्धेसाठी, फुलांपासून बनवलेली रांगोळी स्पर्धेसाठी भाग घ्यायला मी आलेली आहे. खूप छान प्रतिसाद मिळाला, खूप छान छान रांगोळ्या बघायला मिळाल्या. शरण्यम फाउंडेशनने आम्हाला जी काही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार आहे आणि त्यानिमित्ताने एकमेकीची भेट झाली, ओळख झाली आणि शरण्यम फाउंडेशनचं काम इथून पुढं खूप चांगलं होऊ दे आणि अशाच आम्हाला नवनवीन संधी मिळू दे हीच इच्छा.
नमस्कार, मी सौगीता दिलीप धावडे, राहणार शाहूपुरी, शिवाजीनगर, सातारा. आज शरण्यम फाउंडेशन यांनी हा प्रथमच कार्यक्रम आपल्यासाठी उपलब्ध केला आहे. तर पहिल्याच कार्यक्रमाला प्रतिसाद इतका छान मिळाला आहे रांगोळीसाठी, त्यात आम्ही सुद्धा सहभाग घेतलेला आहे. पण या रांगोळीमध्ये बऱ्याच लोकांनी रांगोळी खूप सुंदर काढलेली आहे, पण आम्हाला ह्या रांगोळीमध्ये थीममध्ये आपल्या घरची फुलं टाकाऊ ते टिकाऊ अशा पद्धतीने आम्ही सुद्धा थोडंसं त्या फुलांमध्ये वापर करून आम्ही छोटीशी रांगोळी काढलेली आहे. बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी छान छान एकदम छान रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि त्यात आपल्या ह्या जे मेन आपल्या नंदाताई आहेत, घोरपडेताई आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला रांगोळी स्पर्धेत भाग घेण्यासाठी, पार्टिसिपेट करण्यासाठी सगळ्यांना प्रोत्साहन दिलं. त्यात सर्व महिलांनी सहभाग घेतला, त्यामुळे सर्व महिलांचा खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी सायली सोलापुरे. नमस्कार, मी सायली सोलापुरे. आज शरण्यम फाउंडेशनने इथे पाना फुलांच्या रांगोळीची स्पर्धा ठेवल्या होत्या, तर त्याच्यामध्ये मी पण सहभाग घेतला होता. तर इथे आम्ही मुलींना तर वेळ असतोच सगळ्यांना की अशा कलागुणांना वेळ देण्यासाठी आम्ही धडपडत असतो, पण आज सुजाता मॅडम आणि नंदा मॅडम ज्या त्यांनी महिलांसाठी अशी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे की तिथे वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या जातात आणि त्याच्यामधून एक महिलांना स्वतःतले गुण दाखवण्याचा एक संधी मिळते. तर ते एक महिलांसाठी एक चांगली संधी आहे आणि त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स पण त्यांना मिळतो आहे. आणि आज दिवसभर पण आम्ही बघितलं तर खूप छान छान प्रकारे महिलांनी रांगोळ्या काढल्या तिथे. तर म्हणजे अशा महिला होत्या की त्यांनी पहिल्यांदा हातामध्ये रांगोळी घेतली आणि त्यांनी पण खूप छान म्हणजे असं खूप छान त्यांनी पण रांगोळ्या काढल्यात. तर असं ह्या सुजाता मॅडम आणि नंदा मॅडम त्यांनी हे उपलब्ध करून दिले व्यासपीठ, त्याच्याबद्दल सर्वांना संधी मिळते, त्याबद्दल thank you. आणि शरण्यम फाउंडेशन ला साठी पण thank you.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.